सध्या विधानसभेची रणधुमाळी सर्वत्र सुरू असून अनेक पक्षातील इच्छुक कार्यकर्त्यांनी आपली पक्ष प्रमुखांकडे इच्छा व्यक्त करायला सुरुवात केली आहे. त्यातलीच कोथरूड विधानसभा मतदारसंघातून आम आदमी पक्षाचे महाराष्ट्र राज्य सचिव डॉक्टर अभिजीत मोरे हे विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. याबाबत आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी अधिक माहिती दिली आहे. वर्षा काय, star maharashtra news, Pune.
महाराष्ट्रातल्या राजकारणाचा झालेला प्रचंड विचका बघून इथल्या सर्वसामान्य लोक अक्षरशः वैतागलेले आहेत आणि त्यामुळे या भ्रष्ट व्यवस्थेला पर्याय देण्यासाठी आम आदमी पक्ष येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये उतरत आहे. पुण्यामधली देखील सर्व जागा लढवण्यासाठी आम आदमी पक्ष सज्ज झालेला आहे आणि त्यानुसार पक्ष संघटना या ठिकाणी तयारी करत आहे. आपण बघतोय की गेले 5 वर्षामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, राज्यात देखील त्यांचं सरकार आहे आणि केंद्रात देखील सरकार आहे, म्हणजे तथाकथित ट्रिपल इंजिनचं सरकार या ठिकाणी आहे. पण तसं असून सुद्धा तिपटीने पुणे आता भकास झालेलं आहे. पुण्यातल्या रस्त्यांची अक्षरशः वाट लागलेली आहे, त्यांची चाळण झालेली आहे, यातल्या रस्त्यांमध्ये चक्क टँकरच्या टँकर बुडले जात आहेत. हे आपण पुण्यामध्ये बघितलं. या पुणे शहरामध्ये ज्याला आपण एक सेफ शहर म्हटलो त्या ठिकाणी आता गुंडगिरीचा प्रचंड कळस झालेला आहे. दिवसाढवळ्या इथं लोकांचे खून होत आहेत, कोयता गँगने उच्छाद मांडलेला आहे, बड्या बापांची लोक या ठिकाणी दिवसाढवळ्या लोकांना गाडीखाली चिरडत आहेत आणि असं असताना गुन्हेगारांवरती वचक ठेवण्याऐवजी चंद्रकांत पाटलांसारखे इथले पालकमंत्री राहिलेले आणि राज्यात मंत्री असलेले नेते या ठिकाणी गुन्हेगारांच्या हस्ते स्वतःचा सत्कार करून घेत आहेत, गुन्हेगारांचा स्वतःचा पक्षामध्ये प्रवेश करतायत. एकंदरीतच गुन्हेगारांना राजाश्रय देण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाने काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे पुणे शहरामध्ये गुंडगिरी वाढलेली आहे. त्यामुळे अशा वाचाळवीर नेत्यांना, असे गुंडांना संरक्षण देणाऱ्या नेत्यांना आता घरी बसवण्याची वेळ आलेली आहे आणि हे म्हणणं घेऊन आम्ही आता जनतेच्या दरबारामध्ये जाणार आहोत, जनतेला साथ घालणार आहोत की अशा वाचाळवीर नेत्यांना, गुन्हेगारांना पोचणाऱ्या नेत्यांना, ज्यांना एका बाजूला आपण लाडकी बहीण योजना राबवली म्हणतो, दुसऱ्या बाजूला मात्र पुणे शहरामध्ये लाडका गुन्हेगार योजना ही राबवत आहेत, तेव्हा अशा भ्रष्ट नेत्यांना आता घरी बसवण्याची वेळ आली. त्यासाठी आम आदमी पक्ष हा लोकांमध्ये जाणार आहोत. लोकांना आरोग्य, शिक्षण, वीज, पाणी याच्यावरती असलेलं दिल्लीचं जे विकासाचं मॉडेल आहे त्याचं महत्व लोकांना सांगणार आहोत आणि महाराष्ट्राचं राजकारण सुधारण्यासाठी जनतेला आम्ही एक नवा पर्याय देणार आहोत.